कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री नरेंद्राचार्यजी महाराज आणि परमपूज्य कानिफनाथ महाराज रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून निघालेल्या वसुंधरा पायी दिंडीचे बोरघर येथे मंगल आगमन झाले. सकाळी 7 वाजता या दिंडीने बोरघरवरून भरणे कालभैरवनाथ मंदिराकडे प्रस्थान केले. या यात्रेदरम्यान अध्यात्म, पर्यावरण आणि सामाजिक बांधिलकी यांचा सुंदर संगम दिसून आला. उधळे येथील दीपक हॉटेल परिसरात तसेच कळबणी हॉस्पिटलजवळील बस स्टॉप शेजारी वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमाला उधळे गावचे सरपंच दयानंद पाष्टे, माणगावचे गुरुबंधू करकरे तसेच तहसीलदार कार्यालयातील देशमुख, कळबणी गावचे दत्ताराम आर मस्के तसेच ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या वसुंधरा दिंडीचे आयोजन रामानंद संप्रदाय दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले असून निरीक्षक तावडे, जिल्हा सेवा अध्यक्ष दत्तात्रय मोरे, खेड व मंडणगड तालुका सेवा अध्यक्ष आणि अनेक गुरुबंधू गुरुभगिनी सेवा कार्यात तत्पर होते. तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा या गुरुश्रींच्या शिकवणीनुसार अध्यात्म, विज्ञान आणि हिंदू संस्कृतीच्या जतनासाठी सर्वांनी वृक्ष लागवडीसारख्या उपक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. दरम्यान 21 ऑक्टोबर रोजी जगद्गुरू श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त 7 वसुंधरा पायी दिंडीचे श्री क्षेत्र नाणीजधाम रत्नागिरी येथे आगमन होणार असून सर्व भाविकांना श्रींच्या पादुकांचे दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
आमच्या गावचे प्रतिष्ठित नागरिक म्हणजे सरपंच दयानंदजी पाष्टे, आमचे पोलीस पाटील सुनील कदम यांच्या वतीने रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीज धाम यांचे पहिले आम्ही आमच्या गावाच्या तर्फे स्वागत करतो. आणि ही जी झाडे लागवड, ही जी आपण जी संकल्पना जी आपल्या या संस्थेकडून जी चाललेली आहे ती उत्कृष्ट अगदी चांगल्या पद्धतीतली आहे. अशी संकल्पना चालू ठेवावी आणि ह्या संकल्पनेतून वसुंधरा पायी दिंडी ही जी चाललेली आहे, खरोखर ती दिंडी अगदी वाखाणण्यासारखी आहे, शिस्तबद्ध आहे. अशीच दिंडी चांगली चालत राहावी अशी आमच्या गावाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आम्ही.